तुम्हाला पाटील सर साहेब का?
आपल्यासाठी खुर्ची लावून ठेवलेली आहे, सगळेजण खुर्चीवर बसावे. ज्यांची सहाय्य. या ठिकाणी सांगली शहर उपविभाग यामधील चार पोलीस स्टेशन मधील या ठिकाणी आमंत्रण दिल्यानंतर आलेले आमचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, विविध संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते, शांतता कमिटीचे कार्यकर्ते, या ठिकाणी आगामी सण रमजान ईद, गुढीपाडवा या सणाच्या पार्श्वभूमीवर ही आजची सभा आयोजित केलेली आहे. मी पोलीस निरीक्षक संजय मोरे, सांगली शहर पोलीस स्टेशन. या ठिकाणी मी माननीय S P sir, additional madam आणि आमच्या डिव्हिजनच्या D Y S P madam Vimala madam यांचं स्वागत करतो. सन्माननीय नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता होणार आहे, त्याच्या दुसऱ्याच दिवशी रमजान ईद असणार आहे, कदाचित त्याच दिवशी गुढीपाडवा आहे. त्याने आपल्याला समाजामध्ये समाजाप्रती नागरिक म्हणून आपल्या काही जबाबदाऱ्या येतात. सांगली शहराला आमच्या भागामध्ये अतिशय सलोख्याचं वातावरण आहे. सर्व धर्मीय सर्व सण या सलोख्याला गालबोट लागू नये याकरता ह्या सभा आयोजित कराव्या लागतात आणि यामध्ये नागरिकांच्या काही सूचना असतात, काही अतिशय चांगल्या सूचना असतात. त्या सूचनांचं लक्ष देऊन ज्यावेळेला आम्ही गंधोत्सवाचं नियोजन करतो किंवा इतर गोष्टीचं नियोजन करतो, त्यामुळे या समाजातली शांतता सुरक्षित राहते, अबाधित राहते. या ठिकाणी माननीय एस पी सर आपल्याला मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी आपल्यापैकी कुणाला काही आपल्या
सांगली शहरातील सर्व भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पाया मजबूत ठेवणारे आमचे सर्व कार्यकर्ते, छत्रपती शिवबाच्या विचाराचा पाईक म्हणून कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावी आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा जतन राहावी असे काम करणारे संभाजी ब्रिगेड मराठा समाजचे कार्यकर्ते, समस्त मुस्लिम समाजाचे नेते व कार्यकर्ते, आमचे आर पी I पक्षाचे कार्यकर्ते, सर्व बहुजन समाजाच्या लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून आज रमजानचा पवित्र महिना आहे साहेब. आणि तुम्हाला आज सांगतो साहेब की जन्म घेतल्यापासून आम्ही अखेरच्या श्वासापर्यंत या शहरामध्ये राहतोय. आपल्यासारखे अधिकारी कर्मचारी वेळोवेळी शासनाच्या ज्यानुसार आदेशानुसार आपल्या बदल्या होत असतात, पण वस्तुस्थिती आम्हाला या भागाची पूर्ण माहीत असते. साहेब, ही बसलेली सगळी माणसं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी, देशाची घटना हा सर्वसामान्य जनतेचा, अल्पसंख्याकाचा, बहुजनांचा, मागासवर्गीयांचा कवच आहे. त्या कवचला संरक्षण देण्याचं काम या घटनेमुळं आम्हाला आज मिळालेलं आहे. त्यामुळेच आम्ही या भारतामध्ये जीवन जगू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. बाबासाहेब आंबेडकरांची घटनेची फार मोठी मेहरबानगी आहे नागरिकावरती आणि त्यांना मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं आपण हा रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, अनेक जयंत्याचा उत्सव महोत्सव समोर आहे. या सर्वांच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी बोलवला, मार्गदर्शन करताय. फक्त साहेब, ही सर्व माणसं ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो अशा पद्धतीने काम करणारा प्रत्येक संघटनेचा माणूस आहे. दलित असतील, मुस्लिम असतील, मराठा असतील, जैन असतील, लिंगायत असतील, ही सगळी माणसं खांद्याला खांदा लावून पोलीस अधिकाऱ्यांना शांतता कमिटीच्या बैठकी असतो, प्रत्येक सण उत्सव असतो, कसा शांत पार पडल यासाठी कायम साहेब काम करतात. आणि आज मला काय बोलायचं महत्वाचं साहेब की वर्तमानपत्र आपण बघताय, कायदा सुव्यवस्था आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी साहेब कोणती भूमिका घेतली पाहिजे हे नागरिकांना माहित आहे. सांगतो शांत कसं राहायचं हे सगळ्यांना माहित आहे. पण तांदळातल्या खड्या पद्धतीनं साहेब माणसं काही या जिल्ह्यामध्ये की समाजामधला वातावरण बिघडवण्याचं काम करतात, साफ साफ म्हणून भुई आपटण्याचं काम करतात, एखाद्या विषयाला घेऊन समाजामध्ये कसा तणाव निर्माण होईल याचा हे हे करतात. फक्त सत्तेपुढे शासन चालत नाही म्हणून अशा लोकांना पांघरून मिळू नये, अभय मिळू नये. साहेब, तात्काळ अशा लोकांच्यावरती कारवाई करा जे आपण कायद्याच्या ताकदीपुढं त्यांना आपण शासन करावं आणि कायदा सुव्यवस्था ही सुरळीत राहणार. निश्चित रमजान असो, मोहरम असो, गणपती उत्सव असो, क्रिसमस असो, आमची आंबेडकर जयंती असो, अण्णाभाऊ साठे जग बदल घालणे घाव गेले सांगून मला त्याला पोलिसांनी ठेचून आणि वेचून धरावं आणि त्यांना शासन द्यावं ही भूमिका मानतोय. कायदा सुव्यवस्था बिघडवणारी ही माणसं नाही बसलेली, ही शांतता प्रस्थापित व्हावी या भावनेची माणसं आहेत.
या सांगली शहरामध्ये गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या गणेश मंडळांनी चांगलं काम केलं त्यांचा सत्कार आपण केलेला होता. त्यात महोत्सव मंडळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करणारी बरीच मंडळ आहेत, त्यांच्या वतीनं अतिशय चांगले उपक्रम, अतिशय प्रबोधनात्मक सभा जाहीर केलेल्या असतात, त्या सभा सुद्धा होतात. त्यांना सुद्धा आपण एक अशा पद्धतीचा जर पुरस्कार दिला तर तो एक चांगला उपक्रम होईल. माझी दुसरी सूचना आहे की आपण सगळेजण जाणकार आहोत, आपण बघतोय वर्तमानपत्रामध्ये सांगली शहर हे शांततेचं प्रतीक आहे. अशा दंगली सांगली शहरामध्ये होऊ नयेत म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं जसं एक मॉकड्रिल घेतलं जातं, अतिरेकी अतिरेक्याला पकडण्याचं मॉकड्रिल घेतलं जातं, त्या पद्धतीनं एक सामाजिक उपक्रम उपक्रम म्हणून प्रत्येक भागाभागामध्ये आता आंबेडकर जयंतीचा महिना चालू होईल, त्या अनुषंगानं भागाभागामध्ये भरपूर कार्यक्रम असतात. त्याच्यामध्ये एक प्रबोधनाचा पोलिसांचा एक कार्यक्रम घेतला आणि आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर तरुणांना असं सांगितलं की बाबा एखादं तुम्ही कृत्य कराल तर अशा अशा कलमानुसार तुमचा हा गुन्हा दाखल होईल आणि तुम्हाला नोकरीपासून ह्याच्यापासून त्याच्यापासून परावृत्त व्हावं लागेल, अशा पद्धतीच्या जरी सूचना आपण आपल्याकडून दिल्या, आम्ही शांतता कमिटीचे सदस्य म्हणून आम्ही या इतर असतो नेहमी.
आज शांतता कमिटीच्या मिटिंगच्या निमित्तानं सर्व सन्माननीय एस पी साहेब त्यांचे सर्व सांगली परिसरातला हा संपूर्ण भाग आहे, हा शांतता प्रिय प्रिय भाग आहे. या भागामध्ये सर्व धर्मीय लोक राहतात हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मला या ठिकाणी एक सूचना करायची असेल की आमच्या ह्या भागापासून सांगली शहर पोलीस स्टेशन हे कमीत कमी तीन ते चार किलोमीटर आहे. या भागात एखादी घटना घडली आणि जर तुम्हाला आम्ही कळवलं तर तुम्हाला यायला या ठिकाणी वेळ लागतो, तोपर्यंत घटना आणखी ते पुढे गेलेली असते. तर आमची या ठिकाणी मागणी आहे, गेल्या सहा महिन्यापासून आम्ही मागणी करतोय. डेप्युटी मॅडम यांना आम्ही सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसला एक निवेदन दिले मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या लेटर पॅडवर की शंभर कोटी रोडला जी पाकीजा मस्जिदजवळ पोलीस चौकी आहे, त्यानंतर त्याच्या पुढे विश्रामबाग हद्दीतली त्रिमूर्ती चौकातली पोलीस चौकी आहे. या ज्या पोलीस चौक्या आपण भागाभागामध्ये चालू केलेल्या होत्या, त्या पोलीस चौक्या ज्यावेळी चालू होत्या त्यावेळेला अशा घटना किंवा शांतता त्या ठिकाणी नांदत होती. परंतु गेल्या वर्ष दोन वर्षापासून लॉकडाऊन नंतर ह्या सगळ्या पोलीस चौक्या बंद आहेत, त्या ठिकाणी पोलीस नसतात. त्यामुळं नशेखोर जी मुलं असतात, मुद्दा साहेब लक्षात घ्या, नशेखोर जी मुलं असतात ह्या भागामध्ये भरपूर आहेत. सोळा सतरा अठरा वर्षाची नशेखोर मुलं आहेत, नशा करतात, दारू पितात, नशेच्या गोळ्या करतात, कुणालाही अडवतात, रात्रीच्या वेळी पैसे काढून घेतात, कोयता दाखवतात, अशा वारंवार घटना घडतात. आम्ही आमच्या डोळ्याने बघतोय. तर आमची कळकळीची विनंती आहे, ह्या ज्या काही पोलीस चौकी आहेत प्रत्येक भागाभागातल्या, ह्या जर आपण चालू केल्या तर एक चांगला पोलीस खात्याचा दबाव त्या त्या भागामध्ये निर्माण होईल आणि आम्हाला सुद्धा परदेशी त्या ठिकाणी जाऊन पोलीस खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही एखादी दुर्घटना जर घटना एखादी वाईट घडणार असेल तर ती रोखता येईल.
सांगलीकर व परिसरातील लोक अंमलात आणते एवढी ग्वाही देतो, परंतु आपलंही कर्तव्य आहे की आपण समाजोपयोगी कार्यक्रम जर आपल्या मंडळामार्फत राबवले समाजासाठी तर वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष आपलं आपोआप होईल. त्यामुळे आपण सर्वांनी समाजोपयोगी जे कार्यक्रम असतील ते आपण राबवूया. हे आपण जर अंमलात आणलं तर बरं होईल. त्याबरोबरच सर्वांनी जे डॉल्बीचं प्रमाण वाढलेलं आहे ते डॉल्बी जर फक्त बंद करता आलं तर जरा बरं होईल. कारण बऱ्यापैकी वयस्कर माणसं सांगलीत रिटायर झालेले लोक राहतात आणि त्यांना फार हा त्रास होतोय. त्यामुळे जर बंदी आली किंवा आपण सर्वांनी जर त्याच्यावरती विचार केला तर बरं होईल. धन्यवाद.
एम I am चा माजी सांगली शहर अध्यक्ष. सर, सोशल मीडियाच्या माध्यमातून काही चितामणीखोर संदेश असे पाठवले जात आहेत आणि आता सध्या एक माझ्याकडे पण संदेश आहे, तो मी आपल्याला दाखवतो. तर त्यामध्ये हिंदूंना हिंदूकडूनच खरेदी करा असले काही मेसेज आणि व्हिडिओज व्हायरल केले जात आहेत, याच्यावर सर लक्ष दिलं.
पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय अधिकारी विमला मॅडम यांनी आज या ठिकाणी शांतता कमिटीची मीटिंग घेतली, त्याबद्दल सर्व समाज शांतता कमिटीच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि वेळ कमी असल्यामुळं साहेब आम्ही वारंवार सांगतोय की एकशे बारा हा टोल फ्री नंबर आहे, परंतु आपल्या हद्दीत उपविभागीय सांगली हद्दीकरता एक वेगळा टोल फ्री नंबर दिला आणि त्या तो टोल फ्री नंबर प्रेसला आणि सर्वसामान्य सोशल मीडियापर्यंत जर हा टोल फ्री नंबर गेला तर सर्वसामान्य नागरिकांना ज्या अडचणी येतात त्या अडचणी आपल्यापर्यंत पोचतील. आणि आज दोन तीन सण आहेत, संभाजी महाराज बलिदान मास आहे, गुढीपाडवा आहे आणि रमजान ईद आहे. अशा अनुषंगाने आपण खरोखरच एक चांगल्या पद्धतीचे मीटिंग सर्वच समाजाला या ठिकाणी एकत्र बोलवलं आहे. आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाचे पदाधिकारी आम्ही सगळेच आहे. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने जशा पद्धतीच्या मिटिंगा मोठ्या मोठ्यात असतात तशाच पद्धतीच्या मिटिंगा मोठ्या मोठ्यात असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आमचे विश्रामबागचे पी I Bhalerao साहेबांनी कालच मिटिंग घेऊन आमच्या हद्दीतल्या ज्या मंडळाला
किंवा कुठलंही वातावरण या ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळे तमाम सांगलीकरांना शांतता कमिटीचा सदस्य या नात्याने मी धन्यवाद देतो. दुसरं असं सर की या या महिन्याअखेर आणि पुढच्या महिन्यामध्ये जे काही सण उत्सव साजरे होणार आहेत त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपला हा रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. त्यामुळं सांगली शहराचं प्रतिनिधित्व करणारं आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जयंती महोत्सवाला पन्नास वर्ष होत आहे. एक शहर एक पुतळा आणि एक मिरवणूक तो कार्यक्रम आणि ह्या मुस्लिम बांधवांचा हा रमजानचा हा कार्यक्रम. त्यामुळं हे सगळे सण बाकीच्या सगळ्या शहरांना वाटतंय की सांगलीमध्ये कधी काय घडेल, पण हिंदू असेल, मुस्लिम मुस्लिम असेल, दलित असतील, हे सगळे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते एका दिलानं आणि शांतता कमिटीमध्ये सगळे सदस्य असल्यामुळं एस पी साहेब तुमचंही अभिनंदन. फक्त मीटिंग संपल्यानंतर फक्त एक आदरांजलीचा कार्यक्रम आपण घ्या, कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही जयंती साजरी करणार आहोत त्या परभणीमधली घटना, जो सोमनाथ सूर्यवंशी आहे तो आपल्या पोलिसांच्या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला हे जगजाहीर झालेलं आहे. आणि नागपूरच्या दंगलीमध्ये जो सण आता ईद आम्ही साजरा करणार आहोत तो मुस्लिम कार्यकर्ता त्या ठिकाणी मरण पावलेला आहे. त्यामुळे दोन्ही समाजामध्ये दुःखाचं सावट आहे. मीटिंग संपल्या संपायच्या अगोदर त्यांना एक दोन मिनिटांची आदरांजली वाहून ही बैठक संपवली अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
माझे सर्व पोलीस विभागातील अधिकारी, आपण या मीटिंगचं आयोजन हे आगामी काळामध्ये जे सण उत्सव आणि कार्यक्रम होणार आहेत त्या अनुषंगाने इथं घेत आहोत. या मीटिंगला एक महत्त्व अबाधित ठेवण्याचं आवाहन सर्व नागरिकांना करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण एक चिंता व्यक्त केली की सोशल मीडियाच्या माध्यमातून काही अफवा पसरवल्या जात आहेत, तर माझा आपल्या सर्व जणांना सूचना असेल, अफवांवर कुठेही विश्वास ठेवू नका. अशा काही अफवा या कोणत्या भागातून आल्यात, विशेष करून आता सोशल मीडियाच्या माध्यमातून या अफवांचा प्रसार आणि प्रचार फार लवकर वेगानं होतोय. त्यामुळे अशी काही आपल्याला तक्रार असेल, आपलं काही आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला दिसून आली असेल तर तात्काळ पोलीस विभागाला आपण संपर्क साधा. आपण जी पोलीस चौकी सुरू करण्याबाबतची सूचना केलेली आहे, तर पाकिजा मस्जिदजवळ शंभर फुटी रोडला आणि त्रिमूर्ती चौकातील ही चौकी आपली ऑलरेडी कार्यरत आहे. आपण त्या ठिकाणी मॅनपॉवरही देतोय. ज्या काही चौक्यांची थोडी पडझड झाली असेल तर त्याची दुरुस्ती आपण नजीकच्या काळात करून घेणार आहोत. शहरातील सर्व पोलीस चौक्या या कार्यान्वित राहतील. त्या ठिकाणी पोलीस मॅनपॉवर हा चोवीस तास उपलब्ध करून देण्यात येईल. बाकी आपलं पोलीस विभागाची गस्त पेट्रोलिंग चालू आहे. डायल वन वन टूचा वापर जरी आपण सूचना केली की एक आणखी हॉटलाईन तयार करावी, परंतु मी आपल्या सर्व नागरिकांना सांगतो की वेगवेगळ्या विभागांच्या ऑलरेडी हॉटलाईन आहेत, स्वतंत्र नंबर आहेत. एक नवीन टोल फ्री नंबर किंवा एक स्वतंत्र लाईन त्यासाठी सुरू करणं थोडं जिकरीचं आहे. जो वन वन टू आहे तो आपण जरूर वापरावा. आपल्याकडं त्या आलेल्या कॉलला ट्रॅक करण्याची व्यवस्था आहे आणि आपण किती वेळामध्ये त्या ठिकाणी तो कॉल किंवा ती कंप्लेंट अटेंड करतो याचं सगळं रेकॉर्ड हे मुंबईवरून पण त्याचं कंट्रोल आहे. त्यामुळे वन वन टूचा वापर जास्तीत जास्त करा. बाकी पोलीस स्टेशन प्रभारी, S D P O, additional S P, माझा स्वतःचा हा नंबर आपल्याकरता टोल फ्री नंबरच आहे. कधीही आपण संपर्क साधू साधू शकता चोवीस तासामध्ये.
आणखी एक महत्त्वाची सूचना आहे की आपण आगामी सण उत्सवाच्या काळामध्ये एकमेकांच्या कोणत्याही धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेणं गरजेचं आहे. की आक्षेपार्ह गाणी लावणं, आक्षेपार्ह वाद्य वाजवणं किंवा एखाद्या जागेवरून ते जाताना मुद्दाम काहीतरी आपण कॉमेंट पास करणं हा प्रकार समाजातील अतिशय किरकोळ संख्येमधून होण्याची शक्यता असते. जर आपल्याला आपल्या नजरेस असा काही प्रकार घडतोय तर तुम्ही तात्काळ पोलीस विभागाला ती माहिती द्या. ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं नेटवर्क जाळं पण आहे, बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ शूटिंग, मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग पण चालू राहतं. त्यामुळं असं कोणी समजायचं कारण नाही की मी काही कृती केली आणि पोलीस विभागाच्या नजरेला पडणार नाही, तर आपल्यावर पूर्णतः आमचं लक्ष असणार आहे. त्यामुळं असा प्रकार, गैरप्रकार कोणीही करता कामा नये. परत एक महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना असेल की शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण सर्वत्र हेल्मेटची पण सक्ती करत आहोत. हेल्मेट वापरणं हे मोटर वाहन कायद्यानुसार बंधनकारक आहे आणि काही अंशी लोक वापरत पण आहेत, पण मोठ्या प्रमाणामध्ये अपघात घडल्यानंतर जे काही डेथ होत आहेत त्या डेथमध्ये महत्त्वाचं कारण आहे हेड इंजुरी, डोक्याला जे मार लागतोय. तर यामुळं जिल्ह्यामध्ये आणि आपल्या शहरामध्ये हेल्मेट वापरणं आपण अनिवार्य करणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाला आत्तापासून आपल्या हेल्मेटचा वापर सुरू करून द्यायचा आहे. सगळ्यांनी दिलेल्या जे आपल्याला परवानग्या देण्यात येतील वेगवेगळ्या कार्यक्रमांना, त्या परवानग्या या काही अटी शर्ती घालून देण्यात येतील, त्या अटी शर्तींचं पालन तंतोतंत करणं गरजेचं आहे. कोणीही वेळेची मर्यादा ओलांडणार नाही. ध्वनीची, नॉईजची लिमिट आपल्याला क्रॉस करायची नाही आहे. डॉल्बीचा विषय काढला तर मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की जी पंचेचाळीस डेसिबलपर्यंतची मर्यादा आहे ती प्रत्येकानं पाळायची आहे. पंचेचाळीस ते पंचावन्नच्या मध्येच आपला आवाज हा राहावा. आमच्याकडे जो नॉईज लेवल मीटर आहे त्याच्यामध्ये ज्या रिडिंग येतील आणि याच्यामध्ये जर दिसून आलं की मर्यादेपेक्षा जास्त आवाज होता तर त्या त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये पोलीस विभागाला पूर्ण अधिकार आहेत ते साहित्य जप्त करण्याचे आणि कायद्यानुसारही त्या ठिकाणी शिक्षेची तरतूद आहे आणि शिक्षाही आता गंभीर आहे. त्यामुळं प्रत्येकानं या गोष्टीची काळजी घ्यावी आणि दुसऱ्यांचं आरोग्य दुसऱ्यांचं आरोग्य हे चांगलं राहील यासाठी आपण प्रत्येकानं ते दक्षता घेणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी सर्वजण आलात आणि थोडक्यात मध्ये पण आपलं प्रत्येकाचं मनोगत व्यक्त केलं, याबद्दल पोलीस विभागाकडून मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सांगली शहरात आपण शांतता समितीची बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. पोलीस प्रशासनाने या बैठकीमध्ये सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे की कुठेही आपण कायदा हातामध्ये घेऊ नये, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये, कोणत्याही धर्माच्या भावना दुखवल्या जाणार नाही, त्याची पुरेपूर जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी. आगामी काळामध्ये गुढीपाडवा असेल, रमजान ईद आहे, त्याचबरोबर बलिदान मासही आपल्याकडे आहे. या सर्व कार्यक्रमानिमित्त आपण शहरामध्ये शांतता आणि जातीय सलोखा अबाधित राहील या सर्वासाठी आम्ही आपण प्रयत्न करावे. पोलीस प्रशासन सज्ज आहे. आम्ही योग्य तो बंदोबस्त आणि खबरदारी घेत आहोत. धन्यवाद. या ठिकाणी मी सर्व नागरिकांना सूचना करतो, समाज माध्यमांवर, सोशल मीडियामध्ये कुठेही ऑब्जेक्शनेबल आक्षेपार्ह पोस्ट आपण टाकू नये. कोणी टाकली असेल तर ती पहिले पोलीस विभागासमोर आपण आणावी, ती व्हेरीफाय करण्यात येईल आणि त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई पोलीस विभाग करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.